वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad शहरामधील सरकारी जागेवर वाढते अतिक्रमण हे प्रशासनाकरिता डोकेदुखीचा विषय बनले आहे. मागील काही काळामध्ये जुन्या जालना रोडवरील अतिक्रमणाचे सद्यस्थितीमध्ये मोठमोठ्या इमारतीमध्ये व दुकानांमध्ये रूपांतर झालेले आहे. तत्कालीन नगराध्यक्ष शशिकांत चौरे यांनी शहरवासियांसाठी बालकांच्या मनोरंजन व वृद्धांना विसावा मिळावा यासाठी नगरपालिकेच्या स्वजागेवरील अंदाजे 3.5 ते 4 एकर जागेवर उद्यानाची निर्मिती केली होती. कालांतराने पालिकेमधील सत्ताबदल झाल्याने या उद्यानाकडे दुर्लक्ष करण्यात आले. परिणामी या उद्यानाची जागा ओस पडली. मागील काही काळामध्ये या उद्यानाला नगर परिषदेतर्फे लाखो रुपये खर्च करून सुरक्षा भिंत सुद्धा बांधण्यात आली होती. मात्र शासनाचा हा लाखो रुपयांचा निधी व्यर्थ गेला असे यावेळी मुद्दाम सांगावेसे वाटते. याच जागेवर काही नागरिकांनी काही दिवसांपूर्वी बांबू बासे लावून अतिक्रमण केले होते. मात्र काही दक्ष नागरिकांच्या तक्रारीवरून हे अतिक्रमण नगरपालिकेचे मुख्याधिकारी दादाराव डोलारकर यांच्या आदेशावरून काढण्यात आले होते. परत त्याच नागरिकांनी या जागेवर लोखंडी पाईप, बल्ल्या, बासे, टीन लावून परत अतिक्रमण केले. यावेळी मात्र अतिक्रमण काढण्यास प्रशासन दिरंगाई करत असल्याचे आढळून आले. मात्र काही नागरिकांनी थेट Karanja Manora मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी यांच्याकडे लेखी तक्रार दिल्याचे कळते. याच तक्रारीवरून आमदार राजेंद्र पाटणी यांनी दिनांक 19 मे रोजी नगरपालिका Karanja यांना हे अतिक्रमण काढण्याचे आदेश एका पत्राद्वारे दिले व त्या आदेशावरून Karanja नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून 25 मे रोजी सायंकाळी 4 वाजतापासून भगवान महावीर उद्यानाजवळील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली होती. या कार्यवाहीच्या वेळी Karanja नगर परिषदेचे मुख्याधिकारी दादाराव डोलारकर यांचे मार्गदर्शनाखाली सुधाकर देशमुख, नगर अभियंता विनय वानखडे, आरोग्य निरीक्षक राहुल सावंत, गुलशन गेडाम, अमोल शिरसाट, चेतन क्षीरसागर, समाधान खंडारे, मनोज सावते व नगर परिषदेचे सर्व कर्मचारी यांचा सहभाग होता. अतिक्रमण काढत असताना चोख पोलीस बंदोबस्त यावेळी लावण्यात आला होता. यावेळी Karanja शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सतीश पाटील व पोलीस स्टेशनचे सर्व महिला व पुरुष अधिकारी व कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. विदर्भ न्यूजकरिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा वृत्तांत.